भारतात आता कॅन्सरवरची लस येणार आहे. कॅन्सर रुग्णांसाठी सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी आहे. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी कॅन्सरच्या लसीसंदर्भात मोठी घोषणा केली आहे. ब्रेस्ट कॅन्सरसाठी लवकरच ही लस येणार आहे. ही लस नऊ ते सोळा वयाच्या मुलींना दिली जाणार आहे आणि महिलांसाठीच्या कॅन्सरसाठी ही लस पुढच्या पाच ते सहा महिन्यांमध्ये उपलब्ध होणार आहे. देशात कॅन्सरचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढत आहेत आणि त्यासाठीच केंद्र सरकारनं हे मोठं आणि महत्त्वाचं पाऊल उचललंय. तर भारतात पुढच्या पाच ते सहा महिन्यांमध्ये कॅन्सरवरची लस मिळणार आहे. ब्रेस्ट कॅन्सरसाठी लवकरच ही लस उपलब्ध होईल. स्तन, तोंड आणि गर्भाशयाच्या कॅन्सरचा सामना करण्यासाठी लस उपलब्ध होतील. नऊ ते सोळा वयाच्या मुलींना लस दिली जाईल, तर तीस वर्षांहून अधिक वयाच्या महिलांचं हॉस्पिटलमध्ये स्क्रीनिंग केलं जाईल. मोफत उपचारांसाठी तुम्ही जर रुग्णालयात जाणार असाल तर तुम्हाला परत जावं लागू शकतं, कारण राज्यात रुग्णालयात मिळणारं मोफत उपचार बंद होण्याची भीती आता आहे. ही वेळ लाडक्या बहिणीमुळे ओढावलेली आहे. लाडक्या बहिणींमुळे राज्यातील आरोग्य योजना ही संकटात सापडलेली आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत रुग्णांना मोफत उपचार मिळतात. मात्र या योजनांसाठी खासगी रुग्णालयांना मिळणारं जवळपास दीड हजार कोटी रुपये थकले आहेत. आठवडाभरात ही थकबाकी मिळाली नाही तर मोफत उपचार बंद करण्याची वेळ रुग्णालयांवरती ओढावणार आहे. तर आज राज्यभरासह देशभरामध्ये शिवजन्मोत्सव जो आहे तो साजरा केला जातोय आणि त्याच संदर्भातील बातम्यांचा आता आपण वेगवान आढावा घेऊयात. किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवारही उपस्थित होते. शिवनेरी गडावरती शिवाई देवीची शासकीय पूजा पार पडली. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या हस्ते ही पूजा करण्यात आली आहे. किल्ले शिवनेरीवरती शिवजन्मोत्सव साजरा होतोय. किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव सोहळा संपन्न होतोय आणि याच निमित्तानं फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोषही साजरा करण्यात आलाय.
शिवनेरीवरती चित्तथरारक कसरती साजरा केला जात आहेत. शिवाजी महाराजांच्या शिवजन्मोत्सवानिमित्तच राज्यभरातून शिवभक्त शिवनेरीवरती उपस्थित झालेत आणि शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा शिवनेरीवरती घुमल्या आहेत. शिवनेरीवरती शिवजन्मोत्सवानिमित्त बाळ शिवाजीचा पाळणा पार पडला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवारही उपस्थित होते. शिवनेरीवरती शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होतोय. शिवज्योत घेऊन राज्यभरातून शिवभक्त किल्ले शिवनेरीवरती दाखल झालेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सर्वात उंच पूर्णाकृती पुतळा जुन्नर तालुक्यात उभा राहणार आहे आणि त्यामुळे या पुतळ्याचे पाद्य किल्ले शिवनेरीमध्ये दाखल झाले आहेत. शिवभक्तीची प्रेरणा देणारी शिवपाद्य शिवभक्तांसाठी उभी ठेवण्यात आली आहेत. लाखोंच्या संख्येनं शिवभक्त शिवनेरीत दाखल झालेत. सोलापुरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त रात्री बारा वाजता पाळणा सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मागच्या चार वर्षांपासून अतिशय भव्यदिव्य पद्धतीनं हा पाळणा सोहळा पार पडत असतो. सीमेवरती हौतात्म्य पत्करलेल्या वीर जवानांच्या माता आणि पत्नींच्या हस्ते हा पाळणा सोहळा यावर्षी पार पडला.
पृथ्वीवर संचार करणाऱ्या सर्व.
शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी राणीची बाग पर्यटकांसाठी खुली राहणार आहे, तर दुसऱ्या दिवशी गुरुवारी बंद असेल असं पालिका प्रशासनानं आता सांगितलं आहे. एका ठरावानुसार बुधवारी सार्वजनिक सुट्टी आल्यास त्या दिवशी उद्यान आणि प्राणी संग्रहालय जनतेसाठी खुली राहणार असल्याचं प्रशासनानं सांगितलंय. धाराशिवमध्ये तुळजाभवानी मंदिर संस्थानच्या कामाचा जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतलाय. मुख्य गाभाऱ्याच्या कामादरम्यान दर्शनाचं नियोजन कसं करता येईल याचा लेखी अभिप्राय घेण्यात आला. तर मंदिर संस्थांच्या अधिकाऱ्यांसह पुजारी मंडळाच्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी माहितीही दिली. शेगावात गुरुवारी संत गजानन महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त रात्रंदिवस मंदिर खुलं राहणार आहे. एकोणीस आणि वीस फेब्रुवारीला मंदिर चोवीस तास खुलं असणार आहे. एटीएम मशीनमधून डेबिट, क्रेडिट कार्ड किंवा युपीआय वापरून आता थेट सोन्याची नाणी काढता येणार आहे. हैदराबादच्या एका कंपनीनं हे मशीन बनवलंय. या मशीनचं उद्घाटन तिरुपती आंतरराष्ट्रीय मंदिर परिषदेत झालं. भगवान व्यंकटेश्वर आणि गोविंदराज स्वामींच्या स्वरूपात सोन्या चांदीचे कॉइन उपलब्ध असणार आहेत.
तुळजापुरात विक्रीसाठी येत असलेल्या एमडी ड्रग्ज प्रकरणानंतर पोलीस ॲक्शन मोडवरती आलेत. तामलवाडी इथे एमडी ड्रग्ज प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना अटक केलेली आहे. तर ही कारवाई मागील दोन महिन्यांपासून लक्ष ठेवून करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तुळजापुरात ड्रग्जचा सुळसुळाट सुरू असून तब्बल दीड हजार तरुण ड्रग्जच्या विळख्यात सापडल्याचा दावा करण्यात येतोय. ड्रग्ज तस्करी आणि सेवनाचं मोठं रॅकेटच सुरू असल्याचा आरोप पुजारी आणि व्यापाऱ्यांनी केलेला आहे.
तुळजापूर तुळजापूरच नव्हे तर धाराशिव जिल्ह्यामध्ये.
कंट्रोल ठेवायला पोलीस प्रशासन अपयशी ठरल्याचा शिवसेना ठाकरे गटाचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकरांनी आरोप केलेला आहे. तर ड्रग्ज माफियांना संपवण्याचं काम करणार असल्याचं शिव धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक म्हणाले.
वीस तारखेला तुळजा.
फ्लोअर मॉनिटरच बंद आहे. भाषा मंत्री उदय सामंत यांनी छावा चित्रपटाचे दिग्दर्शक श्रीयुत लक्ष्मण उतेकर यांची भेट घेतलेली आहे आणि यावेळी त्यांनी छावा हा चित्रपट मराठी भाषेतून डब करून प्रदर्शित करावा अशी विनंती केली आहे. तसंच ती त्यांनी मान्य केल्याचंही सामंत म्हणाले. छत्रपती संभाजी महाराजांवरती आधारित छावा चित्रपटानं आतापर्यंत एकशे पन्नास कोटींचा टप्पा पार केलाय.
शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं.
सिनेमातील कलाकारांनी कोटींच्या घरात मानधन आकारलेलं आहे. यात मुख्य भूमिका साकारणाऱ्या विकी कौशलनं दहा कोटी तर रश्मिका मंदानानं चार कोटी मानधन आकारलंय. तसंच औरंगजेबाचं पात्र साकारणाऱ्या अक्षय खन्नानं दोन कोटींचं मानधन घेतलंय.
हम शोर नहीं करते, सीधा शिकार.
अंबरनाथमध्ये महिलांसाठी छावा चित्रपटाचा विशेष शो आयोजित करण्यात आला होता. शिवसैनिक पवन वाळेकर यांच्या वतीनं या शोचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला आणि तरुण मुलींना हा चित्रपट पाहता यावा यासाठी हा विशेष शो होता. या शोला महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. महाकुंभमेळ्याचा कालावधी वाढणार नाही. सव्वीस फेब्रुवारीलाच महाकुंभमेळ्याचा समारोप होणार आहे. महाकुंभमेळ्याचा कालावधी वाढवल्याची बातमी आता अफवाच असल्याचं प्रयागराजच्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका असं आवाहन सुद्धा जिल्हाधिकारी रवींद्र मानतट यांनी केलं.
राजकीय गुटातून एक मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रचंड नाराज आहेत. मंत्रिमंडळ बैठकीआधीच गोपनीय माहिती बाहेर पडतीये आणि असे प्रकार हे वारंवार होत आहेत. त्यामुळेच अशी माहिती फोडणाऱ्या मंत्र्यांवरती यापुढे कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक दर मंगळवारी होते आणि या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जातात. मात्र या निर्णयांची माहिती अगोदरच बाहेर येत असल्यानं फडणवीस प्रचंड नाराज आहेत. कोणतीही माहिती आधीच बाहेर फुटल्यास यापुढे कठोर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केलंय.
अजून ते झालेलं नाही. अलीकडच्या काळामध्ये कॅबिनेट व्हायच्या आधी काही लोक अजेंडा छापतायत, ही चुकीची पद्धत आहे. आणि मी मंत्र्यांना देखील सांगितलेलं आहे की आपल्या कार्यालयांना सांगा, अन्यथा मला कारवाई करावी लागेल. कॅबिनेटचा अजेंडा हा त्या ठिकाणी पूर्णपणे गुप्त असतो, त्याचीच शपथ आपण घेतलेली आहे.
आणि यानंतर वळूया छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरकडे. रायगडमध्ये जे एस डब्ल्यू कंपनीला वीज पुरवठा करण्यासाठी चारशे केव्हीची लाईन टाकली जाते. हे काम कानसई ते डोलवी भागात केलं जात असून नवीन लाईन आणि टॉवर उभारणीच्या कामाला शेतकऱ्यांनी विरोध दर्शवलेला आहे. जमिनींना योग्य मोबदला द्यावा, अन्यथा शेतीतून गेलेली उच्च दाबाची विद्युत लाईन काढून टाकू असा इशारा ग्रामस्थांनी कंपनीला दिलाय. डोंबिवलीत पूर्व डोंबिवली पूर्व इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गेल्या सहा महिन्यांपासून मेघडंबरी विनाच आहे. शिवजयंती काही तासांवरती आली तरी सुद्धा प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पुतळ्याचं सुशोभीकरण अपूर्णच दिसलं आणि याच्या निषेधार्थ शिव शिवसेना ठाकरे गटानं इंदिरा चौकात मूक आंदोलन केलं. नाशिकच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी वाड्यांवरती महिलांनी टाके देवगाव ग्रामपंचायतीवरती हंडा मोर्चा काढला. गावातील जलजीवन योजनेची कामं अपूर्ण असल्यानं ग्रामस्थांना भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. हंडाभर पाण्यासाठी आदिवासी महिलांना रात्री बेरात्री जंगलातून पायपीट करावी लागते. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचं नांदेडच्या जिल्हा परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन त्यांनी केलं. अंगणवाडी सेविकेला शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा आणि यासह इतर मागण्यांसाठी आंदोलन पुकारण्यात आलं होतं. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिला गेला.
शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळाला पाहिजे.